दिवाळी. दिवाळी हा आपल्या भारतातील सर्वात मोठा आणि आनंदाचा सण आहे. या सणाला प्रकाशाचा सण असेही म्हणतात. दरवर्षी अश्विन महिन्याच्या शेवटी आणि कार्तिक महिन्याच्या सुरुवातीला दिवाळी साजरी केली जाते. हा सण अंधारावर प्रकाशाचा, वाईटावर चांगल्याचा आणि दुःखावर आनंदाचा विजय दर्शवतो. दिवाळीच्या सणाला ऐतिहासिक व धार्मिक महत्त्व आहे. प्रभू श्रीरामांनी रावणाचा वध करून अयोध्येला परत येताना अयोध्येतील लोकांनी दिवे लावून त्यांचे स्वागत केले. त्या दिवसा मित्रांनो, हा व्हिडिओ आवडला असेल तर या व्हिडिओला लाईक, कमेंट व पहिल्यांदा आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. दिवसापासून दिवाळी साजरी करण्याची प्रथा सुरू झाली. काही ठिकाणी दिवाळीला भगवान विष्णूने राक्षस बलिराजाला पाताळात पाठवले या कथेशीही जोडले जाते. दिवाळी साधारणपणे पाच दिवसांची असते. धनत्रयोदशी, नरक चतुर्दशी, लक्ष्मीपूजन, पदवा आणि भाऊबीज. प्रत्येक दिवसाचे वेगळे महत्त्व असते. धनत्रयोदशीच्या दिवशी धनत्रय लोक आरोग्यदेव धन्वंतरीची पूजा करतात. नरक चतुर्दशीच्या दिवशी लोक लवकर उठून सुगंधी तेलाने आंघोळ करतात, शरीर शुद्ध ठेवतात आणि चांगली सुरुवात करतात. तिसऱ्या दिवशी म्हणजे लक्ष्मीपूजनाचा दिवस हा दिवाळीचा मुख्य दिवस असतो. त्या दिवशी लोक घर साफसफाई करतात, नवीन कपडे घालतात, दारात रांगोळ्या काढतात आणि सुंदर दिवे लावतात. देवी लक्ष्मीची पूजा करून संपत्ती, सुख आणि समृद्धीची प्रार्थना करतात. रात्री संपूर्ण गाव किंवा शहर दिव्यांनी उजळून निघते. चौथा दिवस पडव्याचा असतो. हा दिवस पती पत्नीच्या प्रेमाचा आणि आपुलकीचा मानला जातो. अनेक ठिकाणी नवीन वर्षाची सुरुवात या दिवशी केली जाते. पाचवा दिवस म्हणजे भाऊबीज, ज्या दिवशी बहिणी आपल्या भावाच्या कपाळावर तिलक लावून त्याच्या दीर्घायुष्याची प्रार्थना करतात. भाऊ बहिणीला भेटवस्तू देतो. दिवाळीत बाजारपेठा रंगबिरंगी सजतात. लोक नवीन कपडे, मिठाई, फटाके आणि सजावटीच्या वस्तू घेतात. मुलांना फटाके उडवायला खूप आवडते, पण फटाक्यांमुळे प्रदूषणही होते. म्हणून आजच्या काळात अनेक लोक पर्यावरणपूरक दिवाळी साजरी करतात. फटाके कमी फोडतात, मातीचे दिवे वापरतात आणि इतरांना आनंद देतात. दिवाळीचा खरा अर्थ फक्त दिवे लावणे नाही, तर आपल्या मनातील अंधार दूर करून ज्ञान, प्रेम आणि सद्गुणांचा प्रकाश पसरवणे हा आहे. आपण गरीब आणि गरजू लोकांनाही या सणाचा भाग बनवायला हवा, त्यामुळे आनंद अधिक वाढतो.